आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Ratnagiri Nagpur राष्ट्रीय महामार्गावरील कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथे SR ढाब्याजवळ निर्जन स्थळी बॉक्समध्ये अंदाजे 8 ते 15 दिवस मुलीच्या जातीचे जिवंत बाळ सापडले. ही घटना मंगळवार दिनांक 3 दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास समोर आली. कुची तालुका कवठेमहांकाळ गावापासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर SR ढाब्याच्या पश्चिमेस निर्जन स्थळी मुलीच्या जातीचे अंदाजे 8 ते 15 दिवस वयाचे जिवंत बाळ सापडले आहे. ही घटना दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास समजली. या बाळास प्रथम उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे दाखल केले असता जन्मताच ओठ दुभंगलेले होते. बाळाला हायपोमेथिया झालेला होता. त्यामुळे त्याला उबदार पेटीमध्ये ठेवून प्राथमिक उपचार करून त्यानंतर या बाळास पुढील उपचारासाठी कवठेमहांकाळ पोलिसांच्या मदतीने सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची कवठेमहांकाळ पोलिसात नोंद झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत. डॉक्टर अजय भोसेकर, वैद्यकीय अधीक्षक, कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयामध्ये लहान बाळाला दाखल केले आहे. बाळ 15 दिवसाचे आहे व जन्मताच ओठ दुभंगलेले आहेत. बाळाला हायपोमोथिया झालेला होता. त्यामुळे त्याला उबदार पेटीमध्ये ठेवून प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे.